आज आपण एक पौष्टिक लाडवाचा प्रकार बघणार आहोत. असं हे लाडू तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता आणि अगदी महिनाभर याचा आस्वाद घेऊ शकता. तोंडात टाकताच विरघळणारे, मस्त खुसखुशीत आणि खूप जसं हे बहुगुणी लाडू तयार होतात. तुम्ही जर वजन कमी करत असाल, डाएट करत असाल, तुम्हाला जर मधुमेह किंवा डायबिटीस सारखे आजार आहे तर त्यावर हे सकाळी एक लाडू तुम्ही खाऊ शकता, बऱ्यापैकी याचा फरक पडतो. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचे हे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1.5 कप किंवा पाव किलो प्रमाणात इथे आपण फुटाणे किंवा ज्याला भाजके चणे म्हणतात ना ते घेतलेलं आहे. कोणत्याही चणा शॉपमध्ये किंवा कोणत्याही किराणाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे अगदी सहज उपलब्ध होतात. साधेसे दिसणारे हे चणे किंवा फुटाणे यामध्ये भरपूर गुणधर्म आहेत बरं का. प्रथिन, फायबर, जीवनसत्व, खनिज आणि खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे. तुम्हाला जर वाताचे आजार असतील, कॅल्शियम कमी असेल शरीरात, तसे हे चणे तुम्हाला अगदी मूठभर रोज खाल्ले तर याचा बराचसा तुम्हाला फरक पडतो. मधुमेह किंवा डायबिटीज पेशंटला गोड खाणं वर्ज्य असतं. चण्यामध्ये स्वतःचं ग्लुकोज असल्यामुळे शरीरातील ती ग्लुकोजची कमतरता पूर्ण करतं, शरीरातलं फॅट कमी करतं, म्हणून बहुगुणी हे चणे तुम्हाला खाल्ले पाहिजे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे मेजरिंग कपने 1.5 कप चणे घेतलेले आहेत. सिम्पली त्याची आपण सालं काढून घेतलेली आहे आणि असं हे कोणत्याही घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस आपण मोजून घेतलेली आहे. आता सुरुवातीला चणे आपण मस्त जमेल तितकी बारीक पावडर करून हे असं छान फिरून घेतलेलं आहे. बिहारला किंवा युपीला तुम्ही जाल तर हे सत्तू म्हणून ओळखलं जातं. या सत्तूच्या पिठामध्ये ना थोडंसं पाणी आणि थोडंसं साजूक तूप घालून असंच हे प्यायलं जातं, कारण यामध्ये खूप जास्त एनर्जी असते. बऱ्याचशा आजारांवर रामबाण असं हे सत्तूचं किंवा फुटाण्यांची पावडर आपली घरामध्ये तयार झालेली आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. शक्यतो तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर ती घेतली तरी सुद्धा चालू शकेल किंवा अशी ही स्टीलची सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. सुरुवातीला 2 चमचे आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आपल्याला इथे शक्यतो गाईचंच घ्यायचे, कारण पचायला हलकं जातं. इथे आपण सारख्याच कपने पाव कप मिश्र सुकामेवा किंवा मिक्स ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. केसांच्या आरोग्यासाठी काळा मनुका, चॉकलेटी मनुका घेतलेला आहे. प्रथिनांनी भरपूर आपण इथे बदाम आणि काजू घेतलेले आहेत. काजूमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रथिनं, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं. शिवाय इथे आपण पिस्ते घेतलेले आहेत. शिवाय आपण कलिंगड बी किंवा टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत. तुम्ही फक्त बदाम घेऊ शकता. घरामध्ये जे कोणते ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. फक्त मनुका घेतला तरी सुद्धा चालू शकेल. वयस्कर झालेले आजी आजोबा असतील, दात नसतील, त्यांना खाता येत नाही, मग हे लाडूमध्ये तुम्ही करून दिलं की आपसूक हे सगळी जिन्नस त्यांच्या पोटात जातात. एक मिनिटभर खरपूस रंग हलकासा बदलेपर्यंत मस्त याला तळून एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे.
आता याच तुपावर आणि सारख्याच कपने इथे आपण 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हलक्या आहाराचा विषय निघाला तर ज्वारीच्या भाकरीचं नाव आवर्जून घेतलं जातं. किंवा तुमचं जर वजन वाढतंय, तुम्हाला डायबिटीस, मधुमेहासारखे आजार आहे तर ज्वारीची भाकरी किंवा यापासून केलेले पदार्थ नेहमी सर्वोत्तमच. ज्वारीच्या पिठात खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात, पचायला हलकी आहे आणि यामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त कमी असल्यामुळे डायबिटीस किंवा मधुमेहासारख्या आजारांना अगदीच बहुगुणी. ज्वारीचं पीठ साधारणतः मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं आपण मस्त भाजून घेणार आहोत. आता भाजत असताना साधारणतः सुरुवातीला 2 चमचे साजूक तूप घातलेलं होतं, पुन्हा थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून पुन्हा 2 चमचे म्हणजे सारख्याच कपने बरोबर अर्धा कप आपण इथे साजूक तूप इथे वापरलेलं आहे. लागलं तरच वापरायचं आहे. कमीत कमी साजूक तुपामध्ये आपण हे मस्त खुसखुशीत आणि पौष्टिक लाडू तयार करणार आहोत. तर या ज्वारीच्या पिठातल्या गुठळ्या मोडत रंग हलकासा बदलेपर्यंत आणि यातून सगळा कच्चेपणा निघून जाईपर्यंत खरपूस आपल्याला हे मस्त भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना अजिबात हे करपवायचं नाही, फक्त आपलं असं हे वर खाली करत मस्त भाजून घ्यायचं आहे. साधारणतः 5-6 मिनिटं झालेली आहे, रंग छान बदललेला आहे. ज्वारीच्या पिठातून छान सुगंध यायला लागला की यावरच आपण तयार केलेली फुटाण्यांची पावडर घालणार आहोत. तुम्हाला जर ही पावडर घरामध्ये जर करता येणं शक्य नसेल तर याऐवजी तुम्ही सत्तूचं पीठ मिळतं ना ते सुद्धा इथे वापरू शकता, अगदी 1.5 कप प्रमाणात. आता हे सुद्धा यामध्ये साधारणतः अगदी मंद आचेवर 1-2 मिनिटं मस्त भाजून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर फुटाणे भाजूनच येतात, पण कधी कधी काय होतं, सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत, थोडंसं मॉइश्चर किंवा थोडासा ओलावा असतो, म्हणून असं छान भाजून घेतलं की लाडू टिकायला आणि मस्त खमंग लागतात. तर असं हे साधारणतः 2-2.5 मिनिटं मस्त यातून सुगंध येईपर्यंत छान खरपूस आपण इथे भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्या घेतल्या गरमच असताना एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घ्यायचे, नाही तर पीठ पटकन करपायला मदत होते, कारण तवा आपला खूप जास्त गरम असल्यामुळे. असं हे काढून घेतलेलं आहे. आता सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप खारकेची पूड घेतलेली आहे. खारकेमध्ये स्वतःचा गोडवा असल्यामुळे, नैसर्गिक गोडवा असल्यामुळे जर डायबिटीस, शुगर असेल, कमी गोड खात असाल तर त्यांच्यासाठी अगदीच बहुगुणी आहे. शिवाय खारकेमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स, लोह असतात. आता डायबिटीस किंवा मधुमेह पेशंटला जरी कधी गोड खावंसं वाटलं की शिरा असेल, खीर असेल तर त्यामध्ये साखर किंवा गुळाऐवजी तुम्हाला खारीक पूड वापरता येते. एक तर खूप जास्त पौष्टिक आणि याचा गोडवा अगदी नैसर्गिक आहे. तशी ही खारीक पूड घरामध्ये कशी तयार करायची त्याची ऑलरेडी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अशी ही तुम्ही एकदाच पूड घरामध्ये करून ठेवू शकता आणि अगदी वर्षभर फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहते. तर हवी असेल त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तुम्ही नक्की बघा. तशी ही खारीक पूड आपण इथे अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात वापरलेली आहे. तळलेला सुकामेवा सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत आणि छान एकजीव करून घेणार आहोत. फक्त असं हे पीठ जरी तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये चांगलं थंड केल्यानंतर भरून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल घरामध्ये शिरा करत असाल तुम्ही, खीर वगैरे करत असाल किंवा दुधाबरोबर तुम्हाला ही घेता येईल. आजी आजोबा हे लाडू किंवा अशी ही पावडर खाणार असाल तर ड्रायफ्रूट्स आपण इथे अख्खे वापरलेत ना, त्याची पूड करून वापरली तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे ज्यांना दात नाही किंवा ज्या आजी आजोबांना डायबिटीस मधुमेह आहे तर त्यांच्यासाठी हे अगदी उपयुक्त आहे. तशी ही पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपण या पावडर इथे मस्त लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. साठी सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे आणि सेम मेजरिंग कपने साधारणतः 0.75 कप आणि वजनी जर म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात इथे आपण काळ्या रंगाचा किंवा ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. गूळ फक्त आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, अजिबात जाड किंवा पातळ याची तार करायची नाही. असं हे फक्त यामध्ये विरघळलं की आपण गॅस बंद करणार आहोत. आता जर तुम्हाला तुमच्यापैकी बऱ्याच जणांना गूळ जरी खायचं नसेल तर अगदी मौसूद खजूर असतो ना, तो सुद्धा 1.5 कप तुम्ही इथे वापरू शकता, कारण फक्त आपल्याला यामध्ये बाइंडिंगचं काम करायचं आहे. गूळ संपूर्ण विरघळला की गॅस बंद करायचा आहे, पटकन यामध्ये पावडर घालायची आहे आणि अगदी फटाफट आपल्याला असं हे छान एकजीव करायचं आहे. तुम्हाला खाली काढून घ्यायचं असेल तर तुम्ही खाली काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि हलकंसं आपल्याला हे कोमट करायचं आहे. जसजसं तुम्ही हे छान एकजीव कराल, रंग छान हलकासा बदलेल आणि घातलेली सगळी जिन्नस अगदी परफेक्ट आहे. आता तुम्हाला जर लाडू वळत असताना थोडंसं कोरडं वगैरे वाटत असेल ना, तर थोडासा गुळाचा पाक घालू शकता किंवा थोडंसं 1-2 चमचे साजूक तूप तुम्ही इथे वाढवू शकता, म्हणजे मस्त लाडू छान वळता येतील. पण आपण घेतलेल्या जिन्नसात बघू शकता असं हे छान लाडू बाइंड होत आहे, मस्त लाडू छान वळता येत आहे. आणि हा लाडू वळत असताना थोडासा हाताला दाब देत आपण हा मस्त करून घेणार आहोत, कारण आपण इथे फुटाण्याची पावडर घेतली होती ना, ती जास्त सुकी असते, त्यामध्ये तूप वगैरे घातलं की पटकन ते ॲब्झॉर्ब करतं किंवा शोषून घेतं, म्हणून याला साजूक तूप किंवा गूळ थोडासा जास्त लागतो. तर आवश्यकतेनुसार लहान, मोठा, मध्यम आकाराचे तुम्हाला इथे लाडू वळून घ्यायचे आहे. आपण असे छान मोठे मोठे साधारणतः इतक्या जिन्नसात एक 9 ते 10 लाडू आपले छान तयार होतात. अगदीच लहान करत असाल तर एक 15 ते 20 तुमचे लाडू तयार होतील. मला हवं असेल तर 2-2 चमचे तीळ आणि खसखस सुद्धा मस्त खरपूस भाजून तुम्ही यामध्ये वापरू शकता. हवं असेल तर 50 ग्राम डिंक मस्त साजूक तुपात तळून तुम्ही मस्त कुरकुरीत यामध्ये घालू शकता. तर असे हे बहुगुणी आणि झटपट होणारे खूप जास्त पौष्टिक अशा आजारांवर रामबाण आणि आजी आजोबांसाठी जर डायबिटीज असेल तर त्यांच्यासाठी बहुगुणी असा हा लाडू तुम्ही नक्की करून द्या, खूप जास्त पौष्टिक आहे. आता लाडू फोडतानाच बघू शकता मस्त असे तुकडे किंवा असा हा छान भुगा होतोय, याचा अर्थ तुमचे लाडू मस्त खुसखुशीत तयार झालेले आहे. लाडू संपूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला हे स्टोअर करून ठेवायचे, अगदी महिनाभर व्यवस्थित राहतात. असे हे लाडू तुम्ही तुमच्या आजी आजोबांसाठी ज्यांना डायबिटीज शुगर आहे तर त्यांच्यासाठी नक्की करून द्या. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, डाएट करत असाल तर त्यांच्यासुद्धासाठी हे अगदी बेस्ट आहे. तसे हे लाडू नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.